मंडळी, नॉनव्हेज प्रेमींसाठी मटण म्हणजे जीव की प्राण असतो. फक्त मटणाचं नाव जरी काढलं तरी त्यांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि हे मटण प्रेमी त्यामुळे हलाल की हराम या वादात नेहमीच अडकलेले राहतात. अशातच महाराष्ट्राचे मंत्री nitesh rane यांनी मल्हार प्रमाणन हा एक नवीन उपक्रम जाहीर केला, जो फक्त हिंदूंनी चालवलेल्या मटण दुकानांना उपलब्ध असेल. ज्या ठिकाणी हे प्रमाणपत्र उपलब्ध नाही तिथून मटण खरेदी करू नका असं आवाहन त्यांनी लोकांना केलंय. ते म्हणतात की यामुळे हिंदू तरुणांना रोजगार मिळेल आणि मटणात भेसळ होणार नाही. पण आता या निर्णयावरूनही वाद सुरू झाला आहे. पण मंडळी, हे मल्हार प्रमाणपत्र नक्की काय आहे, या उपक्रमाचा नक्की काय फायदा होईल आणि हे हलाल आणि झटका मांस नक्की काय असतंय, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मल्हार सर्टिफिकेशनच्या आधी आपण हे हलाल आणि झटका मांस नेमकं काय असतंय ते जाणून घेऊया. वास्तविक हलाल आणि झटका हे प्राण्यांचे मांस नसून ती कापण्याची पद्धत आहे. हलाल हा अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ कायदेशीर असा होतो. इस्लामिक श्रद्धेनुसार फक्त वैध मार्गाने कत्तल केलेले प्राणी खाऊ शकतात. प्राणी हलाल करण्याचा एक विशेष मार्ग आहे ज्यामध्ये चाकूने जनावरांच्या मानेची नस आणि श्वासोच्छ्वासाची नळी कापली जाते. यावेळी प्रार्थना देखील केली जाते. मानेवर चाकू चालवल्यानंतर जनावरांच्या शरीरातून संपूर्ण रक्त बाहेर पडण्याची वाट पाहिली जाते. हलाल दरम्यान प्राण्यांची मान लगेच वेगळी केली जात नाही, परंतु जेव्हा प्राणी मरतो तेव्हा त्याच्या शरीराचे वेगवेगळे हिस्से केले जातात. इस्लाममध्ये या प्रक्रियेला जिबाह असे म्हणतात. इस्लाममध्ये फक्त हलाल मांसाला परवानगी आहे. बकरी ईदला हलाल पद्धतीने मेंढ्या आणि बकऱ्यांचा बळी दिला जातो, ज्यासाठी प्राणी जिवंत आणि निरोगी असणं देखील आवश्यक आहे. शास्त्रीय कारणांबद्दल बोलायचं झालं तर हलाल मांसांमध्ये रक्त गोठण्याचं प्रमाण कमी असतं, कारण अशा प्रकारे कापलेल्या मांसामध्ये प्राण्यांच्या फक्त शिरा कापल्या जातात आणि नंतर संपूर्ण शरीर कापलं जातं. कमी रक्त गोठल्यामुळे मांस मऊ राहतं आणि ते जास्त काळ खराब होत नाही. ही झाली सगळी हलाल पद्धत. आता हे झटका मांस काय असतंय? एकाच वेळी धारदार शस्त्राने प्राण्यांची मान एका झटक्यात धडापासून वेगळी करणं याला झटका पद्धत म्हणतात. असं म्हणतात की झटक्यातील प्राण्याला मारण्यापूर्वी त्याला बेशुद्ध केलं जातं, जेणेकरून प्राण्याला जास्त वेदना होत नाही. हलाल मांस असो की झटक्याचे मांस, दोन्ही पद्धतीत प्राणी मरतात. फरक म्हणजे मारण्याची पद्धत बदलते. हलाल करण्यापूर्वी जनावराला पोट भरून खायला दिलं जातं, तर झटक्याला उपाशी ठेवलं जातं. झटका पद्धतीचा अवलंब करणाऱ्यांचं म्हणणं आहे की प्राण्यांना यात वेदना होत नाही, कारण त्यांचा जीव एका झटक्यात घेतला जातो. तर हलाल फूड ऑथॉरिटीनुसार कोणत्याही प्राण्याला मारण्यासाठी बेशुद्ध केलं जाऊ शकत नाही. 2022 मध्ये कर्नाटक सरकारने अँटी हलाल बिल लागू केलं होतं. त्यात कर्नाटक सरकारने हलाल मांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. आणि आता महाराष्ट्रात महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री nitesh rane यांनी आता हलाल मीट समोर झटका मीट प्लॅटफॉर्म सुरू केला आहे. या वेबसाईटद्वारे हिंदू व्यापाऱ्यांकडून हिंदू ग्राहकांना मांस उपलब्ध करून दिले जाईल.
ज्यांच्याकडे हलाल प्रमाणपत्राऐवजी झटका प्रमाणपत्र असेल. ही दुकाने फक्त हिंदूच चालवतील यावर भर देण्यात येणार आहे असं बोललं जाते. राणे यांनी झटका मांस पुरवठादारांसाठी malharcertification.com नावाचे प्रमाणन व्यासपीठ तयार करण्याची घोषणा केली आहे. nitesh rane यांनी त्यांच्या एक्स हँडलवर एक पोस्ट शेअर करत लिहिलंय की आज आपण महाराष्ट्रातील हिंदू समाजासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. malharcertification.com द्वारे मल्हार प्रमाणन सुरू करण्यात येणार आहे. या प्रमाणपत्राद्वारे तुम्हाला तुमच्या हक्काचे मांस मिळेल, जिथे 100% हिंदू समाज असेल आणि मांस विकणारी व्यक्ती देखील हिंदू असेल. या अंतर्गत मांसामध्ये कोणत्याही प्रकारची भेसळ होणार नाही. त्यांनी लोकांना पुढे आवाहनही केले आणि म्हणाले की मी सर्वांना मल्हार सर्टिफिकेशनचा जास्तीत जास्त वापर करण्याचं आवाहन करतो आणि जिथे हे सर्टिफिकेशन उपलब्ध नाही अशा ठिकाणाहून मांस खरेदी करू नका. हे निश्चित आहे की या उपक्रमामुळे हिंदू समाजातील तरुणांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनण्यास मदत होईल. पण मंडळी, ही मल्हार प्रमाणन योजना नक्की काय आहे? तर बघा, nitesh rane म्हणतात की मल्हार झटका हे मटण आणि चिकन विक्रेत्यांसाठी एक प्रमाणित व्यासपीठ आहे. यामुळे हिंदू धार्मिक परंपरेनुसार बळी दिलेल्या बकऱ्या आणि मेंढ्यांचे मांस ताजे, स्वच्छ, लाळेने दूषित नसलेले आणि इतर कोणत्याही प्राण्यांचे मांस मिसळलेले नसल्याची खात्री होते. हे मांस केवळ हिंदू खाटीक समुदायातील विक्रेत्याकडून उपलब्ध आहे. म्हणून आम्ही सर्वांना मल्हार प्रमाणित विक्रेत्यांकडूनच मटण खरेदी करण्यास प्रोत्साहित करतो. पण काही नेटकरांच्या मते राणेंच्या कृतीमुळे मांस व्यवसायात धार्मिक आधारावर फूट पडेल. आता राणेंचा हा उपक्रम किती यशस्वी होतो हे येत्या काळात कळेलच, पण त्यांचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकला बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.